Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
माझ्यासमोर अदानी उभा आहे. शिंदे सरकार बनलेलं आहे, जे NDA सरकार बनले ते फक्त अदानीसाठी बनलेलं आहे. धारावीचा विनाश मॉडेल आहे हा, अदानीचा विकास आहे आणि तो आम्हाला नको आहे. आपली घरं गेली, 1500 रुपये घेऊन काही उपयोग होणार नाहीये. आम्ही जर इथे नसतो तर असंही म्हटलं गेलं असतं की गायकवाड परिवार पैसे घेऊन पळून गेला. आणि गायकवाड साहेबांनी आणि वर्षाताईंनीच इथे हा प्रोजेक्ट आणला होता, पहिला काँग्रेसच्या काळात आला होता, पण काही कारणामुळे तो थांबला गेला.
धारावी विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवार Jyoti Gaikwad यांच्या प्रचार रॅलीच्या नंतर त्या इथं थोडीशी विश्रांती घेत असताना आपण त्यांना त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर पकडलेलं आहे. ज्योतिताई, तुमचा हा पहिलीच निवडणूक आहे आणि ती निवडणूक लढवत असताना म्हणजे जसं वर्षाताईंना एकनाथजींचा आधार होता, एकनाथजींच्या सान्निध्यात त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पहिली निवडणूक लढल्या, तुमची ही पहिली निवडणूक बाबांशिवायची आहे. या धारावी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक बाबांशिवाय लढताना कसं वाटतं?
त्यांची आठवण सतत येते आणि बरेच लोक भेटत आहेत जे गायकवाड साहेबांबरोबर काम केलेले आहे, ते प्रेम देत आहेत आणि त्यामुळे असं वाटतं की साहेब माझ्याबरोबर आहेत.
या धारावीमध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत. खरं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प हा सध्याचा इथला हॉट टॉपिक असल्याचं म्हटलं जातं, राजकीय दृष्ट्या सुद्धा आणि एकंदरीतच जिव्हाळ्याचा मुद्दा आहे स्थानिकांच्या दृष्टीनं सुद्धा. तुमच्यासाठी हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर सुद्धा किती महत्त्वाचा राहील?
निवडणुकीसाठी मुद्दा नाही, महत्त्वाचा आहे आमच्या परिवारासाठी, कारण परिवाराला इथून घालून ते बाहेर त्यांच्यासाठी जमीन घेऊन ठेवलेली आहे त्यांनी. मुलुंड, कांजूर, भांडूप, वडाळा, देवनार, मड मालवणी, कुर्ला यासारख्या ठिकाणी जमीन घेतलेली आहे आणि त्या सगळ्या जमिनी आहेत त्या सॉल्ट पॅनच्या आहेत, त्या डम्पिंग ग्राउंडच्या आहेत, ज्या नॉन डेव्हलपिंग झोन आहेत तो त्यांनी ओपन केलेला आहे. आणि त्यासाठी आमचं एवढंच आहे की हा इन सेतू प्रोजेक्ट आहे, म्हणजे इथेच डेव्हलप करणं अपेक्षित आहे आणि त्यांनी तो बाहेर का जमिनी घेतल्या तोच आमचा ऑब्जेक्शन आहे की आमच्या लोकांना इथेच, आमच्या परिवाराला इथेच तुम्ही डेव्हलप करून द्या आणि त्यांचा विकास इथेच करा.
खरं तर विरोधकांकडनं असाही आरोप होतोय ते म्हणजे की एकनाथ गायकवाड कुटुंबाचं इथनं मतदान आहे, त्यामुळे ते धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करत आलेले आहेत आणि करता आहेत. त्यांचं मतदार जे आहे, मतदाते आहेत, ते बाहेर जातील आणि त्यांचं प्रस्थ इथलं नेस्तनाबूत होईल म्हणून त्यांच्याकडनं विरोध होतो आहे एका विशिष्ट व्यक्तीला, विशिष्ट कंपनीला, विशिष्ट संस्थेला.
जर एखादा माणूस आपल्या तळागाळातून येतो, आपले चार पैसे कमवून आपलं घर घेतो, हे किती मुश्किल आहे या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये घर घेणं, आणि अशा वेळी तुम्ही त्यांना बाहेरचं जागा दाखवताय, हे किती योग्य आहे? आणि गायकवाड साहेबांनी आणि वर्षाताईंनीच इथे हा प्रोजेक्ट आणला होता, पहिला काँग्रेसच्या काळात आला होता, पण काही कारणामुळे तो थांबला गेला. आणि आम्ही असंही म्हटलं होतं की हा जसे सेक्टर्स आहेत त्या सेक्टर वाईज धारावीची डेव्हलपमेंट करायचा हा सुद्धा प्रोजेक्ट काढला होता. आणि मग हा इथून मधून मुद्दाच कुठे येतो, जेव्हा इन सेतू प्रोजेक्ट आहे तेव्हा बाहेर घेण्याचा, जमीन घेण्याचा मुद्दाच कुठे येतो, त्याची उत्तरं द्यावी. मी काय काढलेलं नाही, तो GR आहे तो आता 4 ऑक्टोबर 2024 रोजी काढलाय आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ह्या सगळ्यांना बाहेर 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये आणि तिथे नाही मिळाले त्याच्या बाहेर पण घेणार आहे. पेन, पनवेल, कल्याणपर्यंत घेणार अशा जमीन घेणार आहेत. मग हा जर मुद्दा आला, हा जर धारावीचा विकास आहे तर धारावीकरांचा धारावीमध्येच होणं अपेक्षित आहे. बाहेर जाऊन हा विकास धारावीचा कसा आहे? हा धारावीचा विनाश मॉडेल आहे, हा अदानीचा विकास आहे आणि तो आम्हाला नको आहे, त्यासाठी आम्ही लढतोय. त्यात गायकवाड साहेबांचा किंवा दुसऱ्यांचा काही संबंधच नाही आहे. आपल्या परिवारासाठी लढणं हे कुठेही चूक नाही आहे आणि त्यासाठीच मी इथे आलेली आहे. कारण वर्षाताईला इथे तिकीट मिळालं नाही आहे आणि आता ह्या काळामध्ये माझ्या परिवाराला माझी गरज आहे. आम्ही जर इथे नसतो तर असंही म्हटलं गेलं असतं की गायकवाड परिवार पैसे घेऊन पळून गेला आणि हे नको आहे, म्हणूनच मी इथे आलेली आहे.
खरं तर राजकारणाच्या वेळेस किंबहुना आपण असं म्हणूयात की असे मुद्दे येतात तेव्हा दोन्ही बाजूनं बोललं जातं, पण तुमच्या दृष्टीनं या विकासासाठी इथल्या लोकांसाठी पुढचे मुद्दे काय असणार आहेत निवडणुकीमध्ये? म्हणजे तुम्ही पुनर्विकास प्रकल्पाला विरोध तर करतायत, पण धारावीकरांचे इतरही काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यांच्या राहण्याचा, सॅनिटेशनचा, आरोग्यांचा आणि काही एक प्रमाणात त्यांच्या म्हणजे रोजगाराचा आणि कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा मुद्दा आहे. तर या सगळ्यासाठी तुमच्याकडे काय अजेंडा आहे, तुम्ही कसा विचार करता आहेत? आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये अर्थातच एका विशिष्ट मतदारसंघासाठीच्या गोष्टी नसणार आहेत, पण तुम्ही इथल्या उमेदवार आहात म्हणून तुम्हाला प्रश्न.
आपल्या इकडे जर बघितलं तर आपल्याला BMCचे जास्त प्रॉब्लेम दिसून येणार. जर तुम्ही आतमध्ये गेला तर त्याही जाणार तेव्हा बघून घेईल की नाले साफसफाईचा प्रश्न आहे, कचरा उचलण्याचा प्रश्न आहे, पाणी न येण्याचा प्रश्न आहे, पाण्याचं प्रेशर कमी असण्याचा प्रश्न आहे, इलेक्ट्रिक बिल वाढण्याचा प्रश्न आहे. आणि हे जर सगळे तुम्ही मुद्दे बघितले तर हे महानगरपालिकेचे आहेत आणि महानगरपालिकेचं 2 ते 2.5 वर्ष 3 वर्ष इलेक्शन झालेलं नाही, त्यामुळे आपण नगरसेवकाला बोलू शकत नाही. आम्ही जेव्हा ऑफिसरांना बोलतो तेव्हा गाडीच्या कचऱ्याच्या गाड्या कमी आहेत, लोकं कमी आहेत, ही कारणं दिली जातात. तर त्याच्यावर मी नक्कीच वारंवार पुढे गेल्यावर काम करणार आहे, कारण आपल्याला इथे साफसफाई आणि बाकीचे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सप्तसूत्री काढले, त्याच्यामध्ये आम्ही अजूनही प्रोजेक्ट काढलेत. मुलांसाठी आम्ही विशेषतः सावित्रीबाई फुले लायब्ररी सुरू करणार आहोत. नंतर आपल्या लोकांसाठी जे आपले उद्योग आहेत त्यासाठी आपण मेड इन धारावी करून करणार आहोत. आपले जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी आम्ही दरवर्षी एक मोफत त्यांचं आरोग्य शिबिर घेणार की आरोग्य तपासणी घेणार आहोत फ्री. सगळ्या ज्या रुटीन आरोग्य आहे त्यांचे जे महत्त्वाचे असतात करणं आवश्यक त्या घेणार आहे. अशा मी बरीच हे केलेले आहेत, प्लॅन केलेले आहेत पुढच्यासाठी आणि ते आम्ही त्या तडीच नेणार आहोत.
तुम्ही खरं तर उल्लेख केलेला आहे योजनांचा जे धारावीमध्ये तुम्हाला राबवायचे आहेत किंवा कार्यक्रमांचा, पण इथं सरकारनं सुद्धा लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि इथं ज्या पद्धतीची वस्ती आहे त्यानुसार इथं सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. तुम्हाला वाटतं का की लाडकी बहीण योजनेच्या विरोधामध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या योजना ज्यांचं तुम्ही आश्वासन देताय त्याचा लाभ मिळू शकतो?
नक्कीच, कारण आम्ही जी योजना काढली आहे महालक्ष्मी योजना, त्यामध्ये 3000 रुपये देतोय आणि लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही 1500 रुपये देताय. आणि आता महागाई किती वाढवली आहे तुम्ही ते तुम्हालाही माहिती आहे. आता ते कोणी वाढवले ते मी सांगायची गरज नाही. तेलाचे भाव वाढलेत, गॅस सिलेंडरचे भाव वाढलेत, मग अशा वेळी त्यांना विचार करणं साहजिकच आहे. आणि आता हा जो आमचा प्रश्न आहे हे लाडकी बहीण योजनेपेक्षा महत्त्वाचा आहे. 15 रुपयापेक्षा आमचे जे लाखा मोलाचे करोडोची घरं आहेत ती आमच्या दावावर आहेत आणि त्यासाठी आम्ही लढणार आहे. आणि त्यासाठी आमच्या महिला आम्हाला माहिती की सजग आहेत, सुजाण आहेत, त्यांना कळतंय की आपली घरं गेली, 1500 रुपये घेऊन काही उपयोग होणार नाहीये, घरं गेली तर त्याचा हे होणार आहे, त्यांना परत ती घरं मिळणार नाहीये. आणि आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही युवकांना त्यांच्यासाठी 2.5 लाख ज्या नोकऱ्या आहेत त्या काढलेल्या नाही आहेत, त्या नोकऱ्या आम्ही आमच्या आल्यानंतर नोकऱ्या पहिल्यांदा प्रायोरिटीवर नोकऱ्या देणं काय, आणि जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत बेरोजगार जो भत्ता आहे तो 4000 रुपये तो देणार आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की तुम्ही काँग्रेसच्या उमेदवार आहात. वर्षाताईंना तिथं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मदत केली होती. स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की माझं पहिलं मत हे वर्षाताईंना असेल किंवा Varsha Gaikwad यांना असेल. तुमच्या दृष्टीनं मित्रपक्ष कशी मदत करते? कारण तुमच्यासमोर शिवसेनेचं आव्हान आहे. त्या दृष्टीनं पाहिलं तर शिवसैनिकांचं मतदान किंबहुना काँग्रेसचं मतदानाच्या ऐवजी दुसऱ्या पक्षातलं मतदान आपल्या बाजूने वळवण्यासाठीचे प्रयत्न होणं अपेक्षित आहे या मतदारसंघामध्ये. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसची मदत, काँग्रेसचे तर म्हणजे कार्यकर्ते आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूयातच, पण मदत होते आहे आणि कशा पद्धतीनं होते आहे? उद्धव ठाकरेंशी तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोललात का? कारण एक महत्त्वाचा चंक इकडे मोठा आहे तो म्हणजे की शिवसेनेला मानतो, बाळासाहेबांना मानतो म्हणून हा मुद्दा.
तुम्ही बघाल तर आमची लॅडी कधी तुम्ही येऊन बघा, महाविकास आघाडीचा हर पक्षाचे इथे आलेले असतात, प्रत्येक पक्षाचे आमच्याकडे देतात. तुम्हाला सांगायला मला आवडेल की आपल्या इकडे जे बाबूराव माने साहेब होते त्यांनी भरला होता फॉर्म, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांनी परत मागे घेतला, गणेश खाडे जी होते त्यांनी मागे घेतला, गिरीराज शेरखाणे जे होते त्यांनी मागे घेतला आणि सगळे मिळून आम्ही काम करतोय. आणि जसं आम्ही आपल्या लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि बाकीचे सगळ्या पक्षांनी आम्ही एकत्र येऊन काम केलं आणि ह्यावेळी सुद्धा सेम आम्ही काम करतोय आणि एकत्र येऊन खूप जोरामध्ये सगळ्यांचा सपोर्ट इथे मला खूप छान मिळतोय. आणि आज सांगते तुम्हाला की संध्याकाळी आपल्या आदित्य ठाकरे साहेबांची सुद्धा रॅली आहे.
आदित्य ठाकरे येणार आहेत, पण उद्धव ठाकरे यांशी माझा पुन्हा प्रश्न आहे की बोलणं झालंय का या सगळ्या संदर्भात? कारण बंडखोरी झाली होती, हाच माझा मुद्दा होता मगाशी.
नाही नाही, त्यांनी म्हटल्यामुळेच मागे घेतली आहे ना, त्यामुळे त्यांच्याशी मी बोलायची गरज नाही. वर्षाताई आणि त्यांचं चाललं रिलेशन आहे आणि त्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच हे सगळं चाललं. हे त्यांच्या आदेशावरून त्यांचे सगळे कार्यकर्ते किंवा त्यांचे जे सहकारी आहेत ते आमच्यावर त्यांचंच हे आहे.
बरं, तुमच्यासमोर जे खंदारे शिवसेनेचे उभे आहेत त्यांचं किती आव्हान तुम्हाला वाटतं आणि कशा पद्धतीनं त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुमची स्ट्रॅटेजी, रणनीती राहील? स्ट्रॅटेजी उलगडून सांगू नका, पण जिंकण्यासाठीचं कसं प्लॅनिंग तुमचं तयार आहे, तुम्हाला काय वाटतं आहे तुमच्या या निवडणुकीबद्दल? कारण पहिल्यांदा निवडणूक लढवत आहात म्हणून हा प्रश्न.
माझ्यासमोर खंदारे वगैरे मला कोणी माहिती नाही, माझ्यासमोर अदानी उभा आहे. कारण ह्या लोकांनी सगळ्यांनी अदानीसाठी केलेलं आहे. हे जे आपलं शिंदे सरकार बनलेलं आहे, जे NDA सरकार बनलं आहे, ते फक्त अदानीसाठी बनलेलं आहे. त्यात धारावीकरांचा कुठे विचार आहे? आणि ते त्यांच्या सरकारचेच उभे राहिलेले आहेत, त्यामुळे ते माझ्यासमोर कोणी आहे नाहीच आहे व्यक्ती. आणि जे बाकी सगळ्यांना उभे सुद्धा राहिले त्यांना सुद्धा कोण पोचतंय आम्हाला माहिती आहे, अदानी आहे तिथे समोर. त्यामुळे मला फक्त अदानीशी लढायचं आहे आणि मला माहिती आहे की माणूस जरी श्रीमंत असला तरी माझा जो परिवार आहे तो मला साथ देणार आहे, त्यामुळे मला कशाची भीती नाही आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की इथनं तुम्ही जसं सुरुवातीला पण म्हटलात ते म्हणजे की वर्षाताईंना इथनं लढण्याची इच्छा होती. अर्थात लोकसभेच्या वेळेस आम्हीही बघितलेलं आहे की त्या नाराज होत्या, पण तरी पण त्या जिंकून आलेल्या आहेत आणि त्यामुळे धारावीची सीट गायकवाड कुटुंबाकडे गेली. याच्यावरनं एक प्रकारे फॅमिली पॉलिटिक्स, घराणेशाहीचा आरोप सुद्धा पक्षातनं सुद्धा केला गेलेला आहे, पक्षातले सुद्धा कार्यकर्ते नाराज आहेत. तर या दृष्टीनं कसं पाहता, कारण तुम्ही या वाटेवरच नव्हतात राजकारणाच्या, तुम्ही समाजकारण जे काही करत होतात ते सगळं सोडून तुम्ही या वाटेवर तुम्हाला यावं लागलेलं आहे. त्या दृष्टीनं हा प्रश्न आहे. नाराजी जी पक्षामध्ये आहे, नाराजी जी इथल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, कारण त्यांचे सुद्धा त्यांचे काही समर्थक पदाधिकारी नेते होते की ज्यांना निवडणुकीच्या रिंगणात त्यांना बघायचं होतं. त्या दृष्टीनं हा प्रश्न आहे की तुम्ही कशा पद्धतीनं बघता, पक्षांतर्गत नाराजी दूर करता आलेली आहे का, आणि विशेष म्हणजे घराणेशाहीचा तुमच्यावर झालेला आरोप?
पक्षांतर्गत आमच्या काही नाराजी बिलकुल नाही आहे, कारण तुम्ही जर बघाल तर आमच्या कुठल्याही रायला बघा किंवा कुठल्याही बघा, आम्हाला खूप प्रेम मिळालेलं आहे. कोणाच्या आमच्या अंतर्गत नाराजी बिलकुल नाही आहे. आणि जर हे म्हणताय काय म्हणतात त्याला घराणेशाही, तर हा प्रश्न कोणी विचारला? मला ह्यांनी एकनाथ शिंदेनी, ज्यांची श्रीकांत शिंदे आहे की फडणवीसांचे जे बाबा त्यांचे आमदार होते, की आता इकडे राहुल शेवाळे ज्यांची बायको नगरसेवक, त्यामुळे प्रत्येकाचा यांची घराणेशाही आहेच. त्यामुळे हा प्रश्न मी तुम्हाला का सांगितलं ते म्हणूनच मगाशी मी सांगितलं की गायकवाड परिवार का आला ह्याचं कारण सबळ आहे. माझ्या परिवाराला, माझ्या धारावी परिवाराला जेव्हा दुःखाचं डोंगर आहे समोर आणि त्यावेळी गायकवाड परिवार इथून पळून गेला असं कोणी बोलता का म्हणे, आणि म्हणून मी आलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे, सगळे मला ओळखतात, त्यामुळे कोणाची नाराजी तर आमच्या ह्या पक्षामध्ये नाही आणि बाहेरच्या पक्षामध्ये तर किती घराणेशाही ते आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्यांना बोलायचा अधिकारच नाही आहे.
निवडणुकीच्या या रिंगणामध्ये तशी तुमची राजकीय पार्श्वभूमी तुमच्या बहिणीची आहे, तुमच्या पित्याची आहे, पण तुमची पार्श्वभूमी नसताना कुठल्या गोष्टीवर, कुठल्या बळाच्या आधारे तुम्ही ही निवडणूक लढवताय?
नाही, मी सांगते ना, मी राजकारणामध्ये नाही आहे, मी समाजकारण आहे. मला माझ्या लोकांचं कामं करायचे आहेत, माझ्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यांच्या अस्तित्वाची लढाई, त्यांच्या स्वाभिमानाची लढाई. कारण कोणत्याही माणसाला, कोणत्याही ह्याला तुम्ही जाऊन डम्पिंग ग्राउंडमध्ये कचऱ्यामध्ये फेकताय, हा काय न्याय आहे? सारे संविधान सुद्धा सांगतो की प्रत्येकाला स्वस्थपूर्ण जीवन जगणं हा अधिकार आहे आणि अशा वेळी तुम्ही आम्हाला अधिकार पण आमचा छिनून घेताय आणि त्यासाठी मी इथे उभी आहे आणि माझ्या परिवाराला न्याय मिळेपर्यंत मी लढणार आहे आणि त्यासाठी आहे. बाकी काही माझ्या राजकारणाचा माझा दूरन्वय संबंध नाही आहे, फक्त माझ्या धारावी परिवारासाठी मी इथे उभी आहे.
एक विरोधकांकडनं, विशेषत्वानं भाजपकडनं बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे नारे दिले गेलेले आहेत. धारावीमध्ये तर सर्व जाती धर्माचे लोक राहतात, तुमच्या मतदारसंघात सुद्धा हे आत्ता येताना आम्ही पाहिलं होतं. तर या दृष्टीनं प्रश्न आहे ते म्हणजे की या अशा नाऱ्यांचा तुम्हाला फटका बसेल की तुम्हाला फायदा होतो असं तुम्हाला वाटतं?
तो आमचा नारा त्यांनी ऐकला नाही. आमचा नारा आहे हम सब एक साथ है. तो आमचा नेहमीचा नारा आहे धारावीचा, हा पहिल्यापासूनचा नारा आहे, हा नवीन नाही आहे. आणि मोदीजींचं आपल्याला वक्तव्य बघितलेलं आहे, जे स्वतः करत नाही ते दुसऱ्यांबद्दल सांगतात. फॉर एक्झाम्पल, गेल्या त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की अदानी जी गोणी भर के पैसा टेम्पो में देते हैं. एक अदानी जी किसके हैं? कांग्रेस को देते हैं, ऐसे कहा था. यानी जो वो खुद करते हैं वो दूसरे के बारे में कहते हैं. कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे. तो बटना है, कौन बांट रहा है, बाट कौन रहा है, तो वो पता है सबको. तो हमको कुछ उससे फरक पडने वाला है. आमची ही मिनी इंडिया आहे, आम्ही इथे गुन्हा गोविंद राहतो. त्यांनी इथे भांडणं करायचा, जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न केला, बाहेरच्या ह्याच्यामध्ये लोक आले बीजेपीचे म्हणून इथे प्रयत्न केला, पण आमच्या लोकांनी सुज्ञ आहेत आमचे लोक. मी मगाशीच म्हटलं की त्यांना कळतं आणि त्यांनी ह्या त्यांच्यामध्ये पडलेले नाहीत. आणि आमचे धारावीकरांनी शांतता आणि संयम दाखवून त्यांना दाखवून दिलंय की आम्ही फक्त सगळे एक साथ आहोत.
तुम्ही म्हणताय ते म्हणजे की तुम्ही एक साथ आहात, तर तुमच्या दृष्टीनं या धारावीसाठीचा कशा पद्धतीनं म्हणजे धार्मिक मुद्दा येतो तेव्हा कशा पद्धतीनं तुम्ही विचार करता, काय तुमची मानसिकता आहे, काय तुमचा अजेंडा राहणार आहे? कारण या गोष्टी पुढे होतील न होतील हे आपण कोणी गॅरंटी देऊ नाही शकत, पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं तुम्ही स्वतः कशा प्रयत्न करताय?
नाही, मला एवढं म्हणायचं आहे की फक्त हा इथे मला इथे जो प्रत्येक धारावीकर आहे, जो धारावीतला माणूस आहे, तो माझ्यासाठी एक माणूस आहे, इन्सान आहे आणि इन्सानियत ठेवणं, माणुसकी ठेवणं इथे महत्त्वाचं आहे. मला कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा हा आम्ही कधीच विचार केला नाही. गायकवाड साहेबांपासून आम्ही हाच शिकवण आमच्याकडे आलेली आहे की लोकांची सेवा करायची, तिथे इन्सानियत महत्त्वाची आहे, माणुसकी महत्त्वाची आहे. की कुठला जाती आणि धर्म हा आम्ही कधीच बघितला नाही, कधी बघणारही नाही.
बरं, Varsha Gaikwad या तुमच्या म्हणजे उमेदवारी मिळवण्यासाठी तुमच्यासाठी तुमच्या निवडणुकीसाठी धावपळ करतायत असं सगळेजण बोलतायत, तिथे काँग्रेस पक्षातही बोलतात, टीकाही झालेली आहे तुमच्यावर. तुमच्या दृष्टीनं आता Varsha Gaikwad कशा पद्धतीनं या संपूर्ण तुमच्या या प्रचार रॅली असतील किंवा निवडणुकीचा हा प्रचार असेल याच्यामध्ये सहभागी आहेत, कसा त्यांचा तुमच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग आहे, पाठिंबा आहे, काय रोल आहे त्यांचा याच्यात?
मला वाटत नाही वर्षा गायकवाडवर काही टीका झालेली, कारण मी अनिल देसाई साहेबांच्या इलेक्शनमध्ये भरपूर काम केलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. माझ्याऐवजी, आमच्याऐवजी शिवसेनेचे लोक म्हणत होते की आता नवीन कॅन्डिडेट आलेला आहे, म्हणजे एवढं त्यांना वाटलंय, कारण मी पूर्ण झोकून देऊन इथे काम केलं होतं, ताईच्या इथे पण काम केलं होतं. त्यामुळे मला असं वाटत नाही की कोणी म्हणतंय की इथे नवीन आलेला कॅन्डिडेट आहे किंवा असं काय आहे.
तर या होत्या Jyoti Gaikwad. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की त्यांचा लढा आहे तो अदानी विरोधामध्ये आहे आणि परिवारासाठी त्या लढता आहेत. निवडणुकीचा निकाल काहीही असला, धारावी त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की धारावी परिवारासाठी त्या लढता आहेत आणि अदानीच्या विरोधामध्ये लढता आहेत, त्या अदानी त्यांच्या विरोधामध्ये आहे.
धारावी परिवारासाठी लढत आहे.
तर एक प्रकारे आपण असं म्हणूया की 23 तारखेनंतर पुन्हा एकदा Jyoti Gaikwad यांच्याशी आपण बोलण्यासाठी इथं यायला हवं. आत्ता मात्र आपल्याला थांबायला हवं ते म्हणजे कॅमेरामन नितीन वर्णेसह मी हर्षदा परब, Mumbai Tak.